शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे गावभेट दौरे सुरू असून ठिकठिकाणी घेण्यात येणाऱ्या सभांच्या माध्यमातून दोन्ही उमेदवार हे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. या दरम्यान सर्वसामान्यांचे मूलभूत प्रश्न कोणी मार्गी लावले आणि विद्यमान खासदारांचा जनसंपर्क किती आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव अशी लढत सरळ थेट असताना तालुक्यामध्ये विकासाची कामे अमोल कोल्हे यांनी केली आहेत असा त्यांचा दावा आहे. हा दावा कितपत खरा आहे हे आपण या ठिकाणी मतदारांकडून जाणून घेणार आहोत.
आंबेगाव तालुक्यामध्ये विकास कामं ही वळसे पाटलांनी आणि आढळरावांनीच केलेली आहेत. अमोल कोल्हेंची काही कामं दिसती नाहीत.
अमोल कोल्हे असं म्हणतात की त्यांनी बैलगाडा शर्यत चालू केली, तर याविषयी तुमचं काय मत आहे?
अमोल कोल्हे यांनी बैलगाडा शर्यतीसाठी प्रयत्न केले आहेत. त्याचबरोबर आढळराव यांनी पण बैलगाडा शर्यतीसाठी चांगले प्रयत्न केले.
आढळराव सांगतात की त्यांनी बैलगाडा चालू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलनं केले, तुरुंगामध्ये गेले, ह्या गोष्टी खऱ्या आहेत का?
हा, या गोष्टी खऱ्या आहेत. आढळरावांनी चांगले प्रयत्न केलेत, बैलगाड्यासाठी आंदोलनंसुद्धा केली आहेत.
एकंदरीतच शिवाजी आढळराव हे तालुक्याच्या विकासासाठी देखील सहभागी आहेत आणि बैलगाडा चालू करण्यामध्ये देखील त्यांचा मोठा हातभार आहे, हे सर्वसामान्य मतदारांकडून सांगण्यात येत आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon. या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, परंतु नेमकी वस्तुस्थिती काय आहे आपण ती मतदारांकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव प्रदीप दत्तात्रय लोंढे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्शगाव भराडीचा माजी अध्यक्ष. वास्तविक पाहता तसं जर पाहिलं, शिरूर मतदारसंघ नव्हे तर Pune जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त अजितदादा आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्याच माध्यमातून विकास झाला. ज्या अमोल कोल्ह्यांना आपण 5 वर्षापूर्वी निवडून दिलं, यांना रात्री 10 वाजता आम्ही 1000 लोकांनी गावामध्ये 10 वाजेपर्यंत वाट बघितली, त्यांना खांद्या उचलून घेऊन त्यांना निवडून आणलं. आज ते खासदार गायब झालेले आहेत आणि ते लोकांना सांगतात का मी विकास केला. वास्तविक पाहता भराडीमध्ये मला माहीत नाही, पण अमोल कोल्हेचे 2 जे PA आहेत त्या दोन्हींचाही नंबर माझ्याकडे आहे आणि खासदारांचे दोन्ही नंबर आहेत. आतापर्यंत एकदाही त्यांनी काय फोन रिसीव्ह केला नाही. ज्या जनतेने त्यांना भरघोस मतांनी निवडून दिले आणि तालुक्याचा उमेदवार आढळराव पाटील असून सुद्धा कोल्ह्यांना भरघोस मतांनी लीड दिलं. अमोल कोल्ह्यांनी एक जगावरती कोरोनाची मोठं संकट आलं होतं, त्या काळामध्ये ज्या जनतेने या खासदाराला निवडून दिलं, ती जनता वाऱ्यावरती सोडून दिली, मेले का हाये का मतदार गेलेत कुठं याचा तपास नाही केला. आणि आज ते सांगतात की मी विकास भरपूर केला, त्यांनी भराडीमध्ये तर ते आलेच नाही. आणि पहिला मुद्दा भराडीमध्ये माझ्या हिशोबाने त्यांना आम्ही 100 फोन केले असतील. आम्हाला एक शिवाजी महाराजांचं स्मारक मोठं उभं करायचं होतं. माझे सहकारी मित्र गोविंद खिलारी, रमेश खिलारी, अजित मच्छिंद्र, आम्ही 5-6 जणांनी पाठपुरावा केला त्यांच्याकडं, पण त्यांनी आम्हाला काही भेट दिली नाही. आणि आजला त्यांना फक्त ज्यावेळेस 4-2 महिने राहिल्यानंतर त्यांनी हे केलं. आता विकास विकास हे सांगतात, आम्ही काय कोणाला ओळखत नाही, आम्ही फक्त ओळखतो तालुक्यामध्ये ओळखतो फक्त वळसे पाटील साहेबांना. वळसे पाटील साहेब नसते तर अमोल कोल्हे हे खासदार उभे आयुष्यात कधी झाले नसते. वळसे पाटलांनी ना तब्येतीचा विचार केला ना काही केला, शेवटी रात्रीचा दिवस केला आणि कार्यकर्त्यांना सांगितलं हा माझा अस्तित्वाचा प्रश्न आहे. अजितदादांनी सुधीर एवढी ताकद लावली की 3 लाखाचं लीड तोडून तुम्हाला 60,000 निवडून आणलं. तर आता मला एवढंच सांगायचं, भराडीमध्ये जवळजवळ 6 ते 7 कोटी रुपयाची कामं फक्त आणि फक्त नामदार वळसे पाटील साहेबांची झालेली आहे. आता कोणी हे तुतारीवाली सांगत असतील की आम्ही मग हे करतो ते करतो, तुम्ही काहीच केलं नाही, लोकांना फक्त फसवले. आज जर अजितदादा असतील, आपले साहेब असतील, शेवटी साहेबांचं काम अख्ख्या राज्याला माहिती आहे. आज साहेब राज्यभर फिरत असताना ते बुलढाण्याचे पालकमंत्री आहेत, परंतु 8 दिवसाला ते त्या जिल्ह्यामध्ये जातात, कारण शेवटी माणसाला आपल्या माणसांची आस असणं गरजेचं आहे. हा अमोल कोल्हे मालिकेमध्ये फक्त महाराज दिसतो, इकडं आल्यानंतर तुम्ही याची भूमिका केली, नथुराम गोडसेंची भूमिका केली. तुम्ही एक वेळेस सांगता का महाराज आहे मी, आता तुम्ही महाराज आहे तर मान्य आहे, पण मग नथुराम गोडसेंची भूमिका का केली तुम्ही? लोकांना किती फसवणार तुम्ही? कोरोनाच्या काळामध्ये माझा एक जीवाभावाचा सहकारी आहे प्रवीण त्रिंबक खिलारी, यांनी पहाटे मला 5 वाजता फोन केला आणि सांगितलं का माझी परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, त्या ठिकाणी मला जर दुसरीकडे नेलं नाही तर माझं काय जगणं खरं नाही. त्यावेळेस आम्ही सकाळी 6 वाजता वळसे पाटलांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी बंटीदादांना फोन करून सांगितलं की तुम्ही भराडीमध्ये काहीतरी प्रसंग वेगळा आहे, तुम्ही जातीने लक्ष द्या. बंटीदादांनी आम्हाला सकाळी 6:30ला फोन केला आणि त्या प्रवीणला अर्जंट दुसरीकडं ऑक्सिजनची खाट उपलब्ध करून दिली. आज तो जीवाभावाचा सहकारी जर साहेबांनी सहकार्य केलं नसतं तो दगावला असता. आज अशी कितीतरी लोक आपली जीवाभावाची, नात्याची, रक्ताची नात्याची लोक सोडून आपल्याला गेले. जर तुम्ही कोरोनाच्या काळात तुम्ही जर ज्यांनी मतदान केले तुम्हाला त्यांच्यासाठी वेळ देता नाही आला, आणि आज तुम्ही लोकांना सांगता का विकास, अरे विकासापेक्षा तुम्ही जी जीवाभावाची लोक जपली ती महत्त्वाची आहे. तुम्ही काय केलं भराडीमध्ये सांगा तुम्ही एक माणूस मला का हा माणूस मी नावाने ओळखितो. आता जे शेजारच्या गावचे एक शरद पवार गटाचे ग्रामीण कार्याध्यक्ष देवदत्त निकम आता हे लोकांना सांगतात की साहेबांनी चुकीचं केलं, हे केलं पवार साहेबांना. पवार साहेबांची आम्ही पवार साहेबांना मानणार आहोतच, साहेब सुधील मानित्यात, परंतु वळसे पाटलांनी जो निर्णय घेतला तो विकासासाठी घेतला. आणि तुम्ही सांगता का मी हे करतो, अरे बाबा तुला पक्षांनी 17 वर्ष गाडी दिली, डिझेल दिलं, ड्रायव्हर दिला, आता आम्हाला सांगायला लावू नका. तुम्ही ज्या तालुक्यात गेले, शिरूरमध्ये गेलं तर तुमचं व्हाईट शर्ट होतं, आंबेगावला आलं तर ब्ल्यू कलरचं होतं, जुन्नरला गेलं तर गुलाबी कलर, म्हणजे तुमच्याकडं 5-5 ड्रेस 6-6 बुटाचे जोड होते, तुम्हाला बिसलरीशिवाय पाणी नव्हतं, हात धुवायचं ठरलं तर बिसलरी होती. आणि तुम्ही लोकांना सांगता, अरे वास्तविक पाहिलं तर गोरगरिबांवर तुम्ही अन्याय केलाय. कालची गोष्ट तुम्हाला माहीत असेल पत्रकार साहेब की एवढी निर्लज्ज गोष्ट घडलेली आहे. एखाद्या कुटुंबात बिचारी पोट भरायला आल्यात आणि त्यांच्याबरोबर आपण जर असं वागलो तर समाजाने तुमच्याकडे काय नजरेने बघायचं? आपण मार सांगता का माझी कॉलर, अरे बाबा न तुम्ही जर तसं नसतं तर तुम्ही कालला त्याचं स्टेटमेंट द्यायला लागत होतं, आम्ही आरोपी नाही आहेत. आणि तुम्ही आजपर्यंत काय केलं, वळसे पाटलांच्या छत्रीखाली वाढले, त्यांनी तुम्हाला बोटाला धरून राजकारणात आणलं, तुम्ही कोण आहे हे तुम्हाला ओळखत नव्हतं. अरे तुम्हाला एखाद्याला सर्वसाधारण ग्रामपंचायतला निवडून येणं अवघड असतं, साहेबांनी तुम्हाला चेअरमन पद दिलं, सभापती केलं, एवढंच नाही तर शिरूर तालुक्याचं तुम्हाला उमेदवारी दिली. उमेदवारी देताना आम्ही स्वतः भराडी गावातल्या लोकांनी काही वर्गणी गोळा करून दिली बाबा तुला, आणि तुझ्यासाठी भाकरी घेतल्यात आणि पायीट पाळू बऱ्याच अशा गावांमध्ये आम्ही गेलो, पाय पाय गेलो आम्ही, पदर पेट्रोल घातलं. आणि तू आमच्या गावामध्ये ज्यावेळेस सोसायटी लागली लोकांना दमदाटी दिली, जर मतदान चुकीचं केलं तर तुला कारखान्याहून काढून टाकीन. कारखाना काही कोणाच्या बापाचा नव्हता, कारखाना हा सर्वसाधारण शेतकऱ्या वर्गाचा आहे. आणि आजपर्यंत तुमच्या दमदाटीला बरीच लोकं भुलली, परंतु इथून पुढं कालची जी गोष्ट घडली लोकांच्या ध्यानात आले की तुम्ही कधीच लोकांचं चांगलं करू शकत नाही, स्वतःच्या स्वार्थापोटी तुम्ही केलं. तुम्हाला जर संधी दिली तीच साहेबांनी, मग का तुम्ही मार्केटला विरोधात उभे राहिले साहेबांच्या? साहेबांवर तुमचा जीव होता, फोटो हे साहेबांना देवाप्रमाणे मानी तुम्ही. ही भूल थापा बंद करा. आजपर्यंत तुम्ही प्रत्येक गावात गेले, 2 गट केलेत. पत्रकार साहेब, आमच्या सोसायटीच्या टायमाला यांनी स्वतः प्रत्येक मतदाराला सांगितलंय की ह्या गटाला मतदान करा, त्या गटाला मतदान करू नका, नाही तर तुम्हाला मी कामावरती ठेवणार नाही. अरे कारखाना काय तुमच्या बापाचा नव्हता, सर्वसाधारण शेतकऱ्याचा होता. नामदार वळसे पाटील साहेबांनी उभे केलेल्या संस्था या तालुक्यात.
जे आजपर्यंत तालुक्यामध्ये विकास झालाय हा 99% नाही, 100 आणि 101% सांगतो, फक्त वळसे पाटील साहेबांमुळे झालाय. आणि हे शक्य कसं झालंय? अजितदादाकडं कायम सत्तेत असताना अर्थ खाता असल्यामुळे आपल्याला कधीच नाही 8 ते 9 महिन्यात आपल्याला 1200 कोटी रुपयाचा आंबेगाव तालुक्यासाठी निधी दिलेला आहे. आणि हे
एकंदरीतच विकास हा कोल्हेंनी केलेला नसून तो वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव यांच्या माध्यमातून झाला असल्याची सर्वसामान्य मतदारांची प्रतिक्रिया आहे. Doctor Atul Sable, Zoom On News, Ambegaon.